एकमेकांन वाचून करमेना. निहारिकाने हे ऐकले तेव्हा तिने स्वतःशीच विचार केला, अक्षत माझ्या जेवणाने प्रभावित झाला नाही म्हणून मी हे करून बघू शकतो. असा विचार करून निहारिका टेबलवर गेली आणि अक्षतचे कपडे इस्त्री करू लागली. मीरा पायऱ्या उतरत होती आणि निहारिकाला दिसली, पण तिला ते आवडले नाही. ती नेहमीच अक्षतचे कपडे इस्त्री करायची, पण आज तिला निहारिकाला ते करताना पाहणे आवडले नाही. अक्षतची काही कामे होती जी मीराला तिचा हक्क वाटायची. असो, मीरा आली आणि सोफ्यावर बसली. चिकू जवळच खेळत होता. निहारिकाने एकही शर्ट इस्त्री केलेला नव्हता. निराश होऊन ती सोडून जेवणाच्या खोलीत बसायला गेली. नीताला समजले की तिला भूक लागली आहे, म्हणून तिने तिला रिकामी प्लेट दिली आणि म्हणाली, नाश्ता कर, तुला इतर कामांसाठी ऊर्जा हवी आहे. सकाळचे 11 वाजले होते आणि निहारिका थकली होती. पण ती इतक्या सहजासहजी हार मानू शकत नव्हती. तिने शांतपणे तिचा तयार केलेला नाश्ता एका प्लेटवर ठेवला आणि थोडा वेळ चावताच ती स्वतःशीच म्हणाली, हे खूप कडक आहे. आणि तू हा नाश्ता घरी असलेल्या लोकांना खायला देणार होतीस. निहारिका, जर प्रेमाने आणि चांगल्या मनाने काहीतरी तयार केलं असेल तर ते चांगले असते, पण तुझे हेतू वाईट आहेत आणि तुझं मनही वाईट आहे, नीता सहज म्हणाली आणि निहारिका गप्प बसली. ती आणखी एक घास घ्यायला लागली तेव्हा नीताने तिची प्लेट बाजूला ढकलली आणि म्हणाली, ते सोड आणि हे खा. मग तिने दुसरी नाश्त्याची प्लेट निहारिकाकडे दिली आणि तिची स्वतःची रिकामी प्लेट घेतली आणि स्वयंपाकघरात गेली. स्वयंपाकघरात परत आल्यावर नीताने प्लेट सिंकमध्ये ठेवली. नंतर एक स्वच्छ प्लेट काढली, एक सफरचंद कापले, एक संत्री सोलली आणि त्यावर एक ग्लास रस ठेवला. नीता ती मीराकडे घेऊन गेली आणि प्लेट टेबलावर ठेवत म्हणाली, मीरा, नाश्ता करायला ये. मला माहिती आहे की तुला यावेळी काही खाण्याची इच्छा नाही, पण तुझ्या बाळाच्या आरोग्यासाठी तुला जेवायलाच हवं. ताई, मी नंतर जेवते, मीराने बोलण्याचा प्रयत्न केला, पण तनू आली आणि म्हणाली, नंतर काही नको, तू आजकाल खूप बेफिकीर झाली आहेस. नाश्ता कर, ये. तनू आणि नीता तिच्या भोवती बसले होते. मीराने रस प्यायला आणि सफरचंदचा तुकडा उचलला आणि खाल्ला. काही अंतरावर बसलेली निहारिका त्यांना पाहत होती. मीरा नाश्ता करून तिच्या खोलीत गेली. तिने औषध घेतले आणि झोपी गेली. नीता आणि तनूला निहारिकाला चिडवण्याची संधी मिळाली. त्यांनी तिला भांडी धुवायला, बागेतल्या झाडांना पाणी घालायला आणि धुतलेले कपडे काढायला लावले. कपडे आत आणताना निहारिका त्यात अडकली आणि अनेक वेळा अडखळली. तनू आणि नीता दोघींनाही त्या दोघींनाही त्या गरीब मुलीची मजा येत होती आणि तिची दया येत होती. संध्याकाळी निहारिका तिच्या खोलीत बेडवर होती. पण तिचा महागडा मेकअप किट तिथेच पडला होता. तो उघडा ठेवून निहारिका बाथरूममध्ये गेली. चिकूचा बॉल खेळत असताना निहारिकाच्या खोलीकडे गेला. तो तो घेण्यासाठी आला. त्याची नजर बेडवर पडलेल्या मेकअप किटवर पडली. आता चिकूला कसे कळेल की ते काय आहे? तो लहान होता म्हणून तो आत आला आणि तो पाहू लागला. त्याने त्या मेकअपने त्याचे सर्व कपडे घाणेरडे केले. ते बेडशीटवरही पसरलेले होते. निहारिका बाहेर येताच तिची नजर चिकूने खराब केलेल्या तिच्या मेकअप किटवर पडली. निहारिका रागाने चिकूकडे आली आणि ओरडली, मूर्ख, तू माझा संपूर्ण किट खराब केलास. असं म्हणत निहारिकाने चिकूला मारण्यासाठी हात हवेत उंचावताच कोणीतरी येऊन तिचा हात धरला. निहारिकाने पाहिले की ती मीरा आहे. निहारिकाचा हात झटकत मीरा म्हणाली, तुम्ही काय करणार होता? तुम्ही मुलावर हात उचलत आहेस का? शी, त्याने माझा संपूर्ण मेकअप किट खराब केला. निहारिका चिकूकडे रागाने पाहत म्हणाली आणि चिकू घाबरला आणि मीराच्या पायाला चिकटून राहिला. निहारिका, तुम्ही सुशिक्षित आणि हुशार आहेस. मुलावर हात उचलणे योग्य आहे का? ते फक्त एक मेकअप किट आहे. मीरा शांतपणे म्हणाली आणि निहारिकाला तिची चूक कळली आणि ती म्हणाली, मला माफ कर. ठीक आहे, जर तुम्हाला खरोखरच अक्षतजीचे मन जिंकायचे असेल तर प्रथम तुम्हाला हे घर तुमचे आणि या घरातल्या लोकांना तुमचे समजावं लागेल. असे म्हणत मीरा चिकूला तिथून घेऊन गेली. चिकूने त्याचा बॉल उचलला आणि मीरासोबत निहारिकाच्या खोलीतून निघून गेला. निहारिका बेडवर बसली आणि तिचे डोके धरले. ती अक्षतचे मन जिंकण्यासाठी या घरात आली होती, पण ते इतके सोपे नव्हते. अक्षत संध्याकाळी घरी परतला. त्याला त्याची पहिली केस नुकतीच मिळाली होती आणि तो त्याबद्दल थोडा गोंधळला होता. आत जाताच त्याला मीरा दिसली, जी चिकूसोबत बसली होती. तो पायऱ्यांकडे जाताच अक्षत म्हणाला, मीरा, एक कप चहा मी घेऊन येते. मीरा अक्षतला म्हणाली आणि नंतर चिकूला, चिकू, तू खेळ, मी लवकरच परत येईन. चिकूनेही होकारार्थी मान हलवली आणि तो त्याच्या खेळात मग्न झाला. मीरा स्वयंपाकघरात आली आणि अक्षतसाठी चहा बनवू लागली. मीरा चहा घेऊन निघाली तेव्हा निहारिका म्हणाली, तुला काही हरकत नसेल तर मी अक्षतसाठी चहा नेते. मीराला गप्प पाहून निहारिका म्हणाली, कृपया, त्याला सकाळसाठी सॉरीही म्हणायचं आहे. मीराने निहारिकाला चहा दिला. निहारिका चहा घेऊन वरच्या मजल्यावर गेली. अक्षत त्याच्या फाईल्स आणि लॅपटॉप घेऊन गेला.
तो बाहेर हॉलमध्ये बसला होता. निहारिकाने त्याला चहा आणून दिला आणि त्याच्यासमोर ठेवला. मीराऐवजी निहारिका आली आहे हे पाहून अक्षतला वाईट वाटले, पण तो काहीच बोलला नाही. निहारिकाने त्याची शांतता लक्षात घेत म्हटले, पी, हे तुझ्यासाठी आहे. मला माहिती आहे. आता कृपया इथून निघून जा. अक्षत लॅपटॉपवर बोटे फिरवत हलवत म्हणाला, तुला काय अडचण आहे? निहारिकाने अचानक विचारले. ती ओरडताच अक्षतने तिच्याकडे भावहीनपणे पाहिले. अक्षत शांत पाहून निहारिकाचा राग आणखी वाढला आणि ती म्हणू लागली, मी तुझ्यासाठी आहे, तुझ्या कुटुंबासाठी नाही. दिवसभर त्यांच्या गरजांसाठी सर्व काही करा. मी हे सर्व करू शकत नाही आणि तुला माझ्याशी बोलायलाही वेळ नाही. हे कर, हे कर, ते कर. मी या घरात नोकर नाही, समजलं का? अक्षत शांतपणे ऐकून घेतो आणि मग उठून निहारिकाकडे जातो आणि म्हणतो, एक दिवस तू या घरात काही काम केलंस आणि तुला वाईट वाटलं. मीरा गेल्या 4 वर्षापासून या घरात आहे आणि ती सर्व काही आनंदाने करते, कारण ती या घराची सून आहे किंवा तिला काम करायला आवडते म्हणून नाही, तर ती या घराला स्वतःचे मानते म्हणून. ती जे काही करते ते ती आनंदाने करते. तुला या आयुष्यात मीराची जागा घ्यायची आहे, बरोबर? पुढच्या 7 जन्मात तू मीरा बनू शकणार नाहीस. का माहिती आहे? कारण तिच्या इतके मोठे हृदय तुझ्याकडे नाही. असं म्हणत अक्षत निघून गेला. त्याचे शेवटचे शब्द तिच्या कानात घुमले, फक्त या आयुष्यातच नाही तर पुढच्या 7 आयुष्यातही तू मीरा होऊ शकणार नाही. तुला माहिती आहे का? कारण तुझे तिच्या इतके मोठे हृदय नाही. निहारिकाने मीरा बनण्याचे एकदिवसीय आव्हान स्वीकारले आणि ती पूर्णपणे अपयशी ठरली. अक्षतचा राग विसरून जा. ती अक्षतचे अज्ञानही सहन करू शकली नाही. कुटुंबावरही ती विजय मिळवू शकली नाही. अक्षत गेल्यानंतर निहारिका जड अंतःकरणाने खाली गेली. संध्याकाळ झाली होती. मीरा मंदिरात संध्याकाळची आरती करत होती आणि नंतर काव्याला शिकवण्यासाठी हॉलमध्ये आली. मीराची सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे सर्व वयोगटातील लोक तिच्यासोबत सहज आणि आनंदी होते. मीरा मुलांसोबत बालिश आणि प्रौढ मंडळीसोबत प्रौढांसारखी होती. जेव्हा निहारिकाने मीराला काव्यासोबत हसताना आणि खेळताना पाहिले तेव्हा ती स्वतःशी म्हणाली, मीरासारखी बनण्यासाठी प्रथम मला तिला समजून घ्यावं लागेल. तिचे विचार, तिचे वर्तन सर्व काही शिकावे लागेल, तरच मी तिच्यासारखी होऊ शकेन. मी तुला चुकीचे सिद्ध करेन मिस्टर अक्षत शास्त्री. असं म्हणत निहारिका तिच्या खोलीत गेली. जेवण झाल्यावर मीरा विजयजीच्या खोलीत आली. दुसऱ्या दिवशी होळी होती, पण निहारिकाच्या आगमनामुळे सगळेच नाराज होते आणि होळीची कोणीही तयारी करत नव्हतं.
मीरा दाराशी उभी राहिली आणि म्हणाली, मी आत येऊ शकतो का? मीरा, तुला परवानगीची गरज नाहीये, ये बेटा, विजयजी म्हणाले. त्यांची फाईल बाजूला ठेवत मीरा आत आली आणि म्हणाली, पप्पा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. हो, बोल, विजयजी म्हणाले. आणि मीरा त्यांच्याकडे आली आणि म्हणाली, मला माहिती आहे की तुम्ही कधीही माझी विनंती नाकारत नाही. मला माहिती आहे की निहारिकाच्या आगमनाने घरातील वातावरण बदलले आहे आणि तुम्ही अक्षतजीवर खूप रागावला आहात. मी अक्षतजीच्या शिफारसीने इथे आले नाही. उद्या होलिका दहन आहे पप्पा. लग्नानंतर या घरात माझा पहिला सण आहे, जे मी तुमच्या सर्वांसोबत साजरा करणार आहे. निहारिकाच्या आगमनाने या घरातील आनंदावर परिणाम होऊ नये पप्पा. उद्या होलिका दहन मोठ्या थाटामाटात साजरा व्हावा असे तुला वाटते ना? मीरा मीराचे म्हणणे ऐकून हळुवारपणे म्हणाले. मीरा हळुवारपणे म्हणाली. इकडे ये. विजयजींनी मीराला त्यांच्या शेजारी येऊन बसण्यास सांगितले आणि मीरा त्यांच्या शेजारी येऊन बसली. विजयजींनी प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, मीरा, तू नेहमीच या घराच्या आनंदासाठी त्याग केला आहेस आणि आज तुझ्या आनंदाचा प्रसंग आहे म्हणून मी स्वार्थी असू शकत नाही. उद्या होलिका दहन पूर्ण विधी आणि थाटामाटात होईल. अक्षतच्या चुकीची शिक्षा तुला का मिळावी? धन्यवाद पप्पा, मीरा हसत म्हणाली. मीरा हसत असल्याचे पाहून विजयजीही हसले. राधाजी खोलीत आली आणि विजयजीला हसताना पाहून तिने विचारले, काय गोष्टी होत आहेत बाप आणि मुलीत? काही नाही आई, आम्ही उद्यासाठी बोलत होतो. तुम्ही म्हणता की पप्पा खूप कडक आहेत, पण ते तर माझ्या गोष्टीला सहमत आहे. मीरा राधाजीकडे येत म्हणाली. राधाजी हसली आणि मीराच्या गालाला स्पर्श करत म्हणाली, या घरात कोणीही तुला नाही म्हणू शकेल का मीरा? नक्कीच. मीरा आपल्या सर्वांसाठी एक जॅकपॉट आहे. तर तुला काही करायचे असेल तर तिला सांग, अर्जुन सोबत खोलीत येताना जीजू म्हणाले. कारण मीराला नेहमीच सर्वांसाठी चांगलेच हवे असते, विजयजी म्हणाले. आणि या घरातल्या प्रत्येकाला मीराचे भले हवे आहे. असं म्हणत तनू आणि नीताही त्यांच्या खोलीत आल्या. ही मीरा नाहीये, ही आपली परी आहे. चिकू नाहीये का? काव्या चिकू आणि निधीचे बोटे धरून खोलीत येत म्हणाली आणि चिकूनेही हो मध्ये मान हलवली. आणि तुम्ही सगळे या घराचे प्राण आहात. आजू आणि आजीने खोलीत येऊन उरलेली पोकळी भरून काढली. विजयजीने पाहिले की घरातील सर्वजण आज त्यांच्या खोलीत आहेत, म्हणून त्याने त्यांच्या ऑफिसच्या फायली बाजूला ठेवल्या आणि म्हणाले, आज माझ्या खोलीत सर्वजण एकत्र? तू जसजसा मोठा होत जातोस तसतसे तू अधिक कडक होत जातोस विजय. अरे तुझ्या कुटुंबासाठी थोडा वेळ काढ, आजू विजयजींच्या शेजारी बसून म्हणाले. अर्जुन आणि जिजूही येऊन बेडवर बसले. नीता, तनू, निधी येऊन बसली. आजी आणि राधाजी जवळच्या दुसऱ्या सोफ्यावर बसल्या. मीराने बसण्याचा प्रयत्न केला पण राधाजीने तिला स्टूलवर बसण्यास सांगितले. ते सर्व बसले आणि होलिका दहनाचे नियोजन करू लागले. सगळे तिथे होते, फक्त अक्षत वगळता.
जेव्हा मीराला लक्षात आले की तो नाही आहे तेव्हा ती उठली आणि म्हणाली, मी लगेच परत येते. असं म्हणत मीरा निघून गेली. मीरा वरच्या मजल्यावर तिच्या खोलीत गेली आणि तिला अक्षत गायब असल्याचे दिसले. ती टेरेसवर गेली आणि तिला अक्षत भिंतीजवळ उभा असलेला दिसला. त्याची नजर आकाशात चमकत होती. तो चंद्राकडे पाहत आहे. मीरा त्याच्या शेजारी येऊन उभी राहते आणि म्हणते, चंद्र सुंदर दिसतोय ना? तुझ्यापेक्षा थोडा कमी, अक्षत मीराकडे पाहत म्हणाला. मीरा हसली आणि म्हणाली, तुम्ही इथे काय करत आहेस? खाली सगळे उद्या होलिका दहनबद्दल बोलत आहे, तुम्ही पण यासोबत. मी गेलो तर पप्पांना ते आवडणार नाही, अक्षत म्हणाला. पण जेव्हा मी तुम्हाला तिथे पाहत नाही तेव्हा मला अजिबात बरे वाटत नाही, मीरा अक्षतकडे पाहत म्हणाली. मग अक्षत मीराकडे वळला आणि म्हणाला, मी सध्या योग्य निर्णय घेऊ शकत नाहीये मीरा, बरोबर? आणि तुम्हाला असं का वाटते? मीराने उत्तर देण्याऐवजी थेट विचारले. निहारिकाला या घरात आणण्याचा माझा निर्णय कदाचित चुकीचा होता, अक्षत म्हणाला. मीराने अक्षतचे हात आपल्या हातात घेतले आणि त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, अक्षतजी, निहारिकाला इथे आणण्याचा निर्णय योग्य आहे की नाही हे मला माहिती नाही, पण हो, तुमच्या या निर्णयामुळे आपल्या नात्यात एक गोष्ट वाढेल आणि ती म्हणजे प्रेम. जरी ते निहारिकामुळे असले तरी. आज आपण दोघे एकमेकांना गमावण्याची भीती बाळगू आणि कोणीही आपल्याला वेगळे करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू. प्रेमात पडणे सोपे आहे, परंतु कधीकधी त्या प्रेमाची परीक्षा द्यावी लागते. निहारिका आपल्या आयुष्यात प्रेमाचे एक नवीन रूप म्हणून आली आहे. फक्त निहारिकाच नाही, जगात कोणीही आपले प्रेम शेअर करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे का? कारण आपल्या प्रेमात सर्व काही आहे. राग, पटवून घेणे, भांडणे, भावना, विश्वास. जर काही नसेल तर तो शेवट आहे. तुझ्या या गोष्टी मला आणखी जगण्याची इच्छा निर्माण करतात. मीरा, तू माझ्यासारखीच बेफिकर आहेस आणि खरं सांगायचं तर मी तुला गमावू इच्छित नाही, अक्षत म्हणाला. मीराचा चेहरा हातात घेत मीरा प्रेमाने अक्षतच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाली, मग माझं ऐका, माझ्यासोबत खाली या. कोणीही तुमच्यावर नाराज नाहीये. मीरा, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? जर असे असेल तर चला जाऊया. अक्षत मीराला नाही म्हणू शकला नाही आणि तिच्यासोबत खाली आला. मीरा अक्षतला विजयजीच्या खोलीत घेऊन गेली. अर्जुन आणि विजयजी वगळता अक्षतला पाहून सगळे आनंदी झाले, जे दोघेही त्याच्यावर रागावले होते. विजयजीने सर्वांसमोर अक्षतला काही म्हटले नाही. दुसऱ्या दिवशी होलिका दहन होता म्हणून विजयजीने सर्वांना घरी राहण्यास सांगितले. सगळे आनंदी होते. अक्षत भिंतीला पाठ टेकवून शांतपणे उभा राहिला. थोड्या वेळाने सर्वजण एक एक करून आपापल्या खोलीत गेले. अक्षत निघून जात असताना विजयजी म्हणाले, आशू. हो पप्पा, अक्षतने उत्तर दिले.
विजयजी अक्षतकडे आले आणि म्हणाले, तू असे का केलेस हे मला माहिती नाही आणि फक्त मला हे जाणून घ्यायचंही नाही. मला फक्त एवढंच माहिती आहे की मीरा तुझ्यावर खूप प्रेम करते. तू तिचे प्रेम आणि विश्वास व्यर्थ जाऊ देऊ नये. एक वडील म्हणून मला तुझा खूप अभिमान आहे बेटा, पण एक पत्नी म्हणून मीराच्या डोळ्यात तोच अभिमान पाहायचा आहे. ती मुलगी इतकी शुद्ध मनाची आहे की तिला एखाद्या गोष्टीबद्दल वाईट वाटले तरी ती आपल्याला सांगायला येत नाही. बेटा, तिचा विश्वास कायम ठेव. एवढं बोलून विजयजी तिथून निघून गेले. त्यांच्या बोलण्याने अक्षत निघून गेला. अक्षतला कळले की निहारिकाला घरात आणणे योग्य नाही. तो विचार ठरवून बाहेर गेला. मी मिस्टर मानसी यांना स्पष्टपणे सांगितले असते तर काय झाले असते? निहारिकाचे हृदय तुटले असते आणि दुसरे काही नाही. पण आताही मी तेच करत आहे. फक्त एक नाही तर किती हृदय माझ्यामुळे तुटत आहेस कोणास ठाऊक. कुठे हरवलास? जिजूने विचारले आणि अक्षत उठला आणि म्हणाला, काही नाही जिजू, असेच. हे बघ, तू माझ्यापासून कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तर मी तुझ्या चेहऱ्यावरून सगळं सांगू शकतो. तू निहारिकाबद्दल विचार करत आहेस का? सुमित जिजू म्हणाले आणि अक्षतने मान टेकवली आणि म्हणाला, मी खूप मोठी चूक केली आहे जिजू. मी निहारिकाला इथे आणायला नको होतं. तू एक चूक केली आहेस, पण आता दुसरी चूक करू नकोस, सुमित जिजू म्हणाले. तुम्हाला दुसरी चूक म्हणायची आहे? अक्षतने आश्चर्याने विचारले. याचा अर्थ असा की ज्या उद्देशाने तू निहारिकाला या घरात आणलंस तो उद्देश पूर्ण केला पाहिजे. जर तू तिच्यासमोर कमकुवत दिसलास तर तू हरशील, सुमित जिजू म्हणाले. अक्षत समजत नसल्यासारखा गप्प राहिला. मीरावरील प्रेमाचा प्रश्न आला की तो घाबरायचा. तिला शोधण्यासाठी त्याने किती वेदना आणि यातना सहन केल्या हे सर्वांना माहिती आहे. त्याला शांत पाहून जिजूने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, उद्या होळी आहे, मीराला वेळ दे, तिच्यासोबत वेळ घालव. इतर कोणीही असो नसो, मी तुझ्यासोबत आहे. अक्षतने सुमितजीकडे पाहिले आणि सुमित म्हणाले, तू मीरावर किती प्रेम करतोस ते आजही तुझ्या डोळ्यात दिसून येते. आता जा, मीरा वाट पाहत आहे. असं म्हणत सुमित जिजू त्याच्या खोलीत गेले आणि अक्षत वरच्या मजल्यावर गेला. खोलीत प्रवेश करताच अक्षतने पाहिले की मीरा झोपली आहे. तो दार बंद करून मीराकडे गेला. त्याने तिच्या डोक्याखाली उशी ठेवली. जवळच्या ब्लँकेटने तिला झाकले आणि तिच्या डोक्याचे चुंबन घेत तो स्वतःशी म्हणाला, मीरा, मी तुला कधीही सोडणार नाही. मीरा आधीच झोपली होती. अक्षतने तिच्या डोक्याला हळुवारपणे हात लावला आणि मग तिच्या शेजारी झोपला. थोड्या वेळाने तोही झोपी गेला. सकाळीच घरात गर्दी होती. सगळेच मोठे आणि लहान आत होते. आजू आणि विजयजी हॉलमध्ये बसून वर्तमानपत्र वाचत होते. नीता आणि राधाजी स्वयंपाकघरात होत्या. काव्या चिकूला तिचे पुस्तक दाखवत होती आणि चिकू आनंदी होता. आजी मंदिरात प्रार्थना करत होती. राधाजी रघुला काम समजावून सांगत होती आणि रघु ऐकत होता. अर्जुन आणि जिजू बाहेर फिरून परतले होते. ते दोघे येऊन सोफ्यावर बसले. विजयजीने अर्जुनला संध्याकाळच्या कार्यक्रमाच्या तयारीबद्दल सांगितले. नीता सर्वांसाठी चहा घेऊन आली. काही वेळाने मीराही आली आणि विजयजीने तिला बोलावून म्हटले, मीरा, तू सांगितल्याप्रमाणे सर्व काही झाले आहे. आता तू आनंदी आहेस ना? हो, मीरा मोठ्या स्मित हास्याने म्हणाली आणि निघून गेली. नाश्त्याच्या वेळी अक्षतही खाली आला. त्याने सर्वांना बसलेले पाहिले. विजयजी पुन्हा उठून निघून जाऊ नये असे त्याला वाटत असल्याने तो निघून जाऊ लागला. अक्षत निघणार इतक्यात विजयजी म्हणाले, आशू. हो पप्पा, अक्षत थांबत म्हणाला. कुठे चालला आहेस? नाश्ता करायला बस, विजयजी म्हणाले. आणि जवळ उभ्या असलेल्या मीरा आणि राधाजी एकमेकांकडे पाहून हसल्या. अक्षतचे मन थोडे हलके झाले आणि तो येऊन नाश्ता करायला बसला. जीजू अर्जुनजवळ कुजबुजले, काकाजी कसे कडक असू शकतात? ते 2 दिवसातच वितळले. अरे जीजू, पप्पा घुमून फिरून त्याच्याकडेच येतातच, अर्जुन म्हणाला. जीजू म्हणाले. बाय the way, तुम्ही कोणाच्या बाजूने आहेस? अर्जुनने जीजूकडे संशयाने पाहत विचारले. मी तुझ्या बाजूने आहे, ते अक्षतच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले. अर्जुनने त्यांच्याकडे पाहिले आणि म्हणाला, ही माझी बाजू कशी? हात त्याच्या बाजूला आहे. अरे हात विसरून जा, माझे संपूर्ण शरीर तुझ्या बाजूने आहे. यार ठीक आहे, हे सर्व विसरून जा आणि नाश्ता कर, जीजू म्हणाले. अर्जुन आणि अर्जुन शांतपणे खाऊ लागला. काही वेळाने निहारिका तिच्या खोलीतून बाहेर आली. तिला पाहून इतर सर्वांचे चेहरे उदास झाले. पण मीरा सहज म्हणाली, निहारिका, तुम्ही तिथे का उभे आहात? इकडे या. निहारिका आली आणि रिकाम्या खुर्चीवर बसली आणि मीराने तिला नाश्ता वाढला. निहारिका शांतपणे खाऊ लागली. मीराकडे लक्ष ठेवून तिचे हावभाव, तिचे संभाषण, तिचे काम सर्व पाहत होती. नाश्ता झाल्यावर सर्वजण आपापल्या इतर कामांना परतले. अर्जुन, सुमित, निधी आणि अक्षत यांना दुसरे काही करायचे नव्हते म्हणून त्यांनी कॅरम खेळण्याचा निर्णय घेतला. ते सर्व हॉलमध्ये परतले, पण अर्जुन अक्षतवर नाराज होता म्हणून त्याने निधीसोबत हात मिळवणी केली. अक्षत काही बोलला नाही, फक्त स्वतःशीच हसला. अर्जुन त्याच्यावर जास्त काळ नाराज राहणार नाही हे जाणून नाश्त्यानंतर राधाजीने होळीसाठी मिठाई आणि नमकीन बनवले. त्यांना नमकीन बनवायला सुरुवात केली. लागणारे सर्व साहित्य डायनिंग टेबलवर ठेवले. जेव्हा नीता आणि तनूने बनवायला सुरुवात केली तेव्हा मीरा त्यांच्या शेजारी येऊन बसली आणि म्हणाली, मलाही काही बनवायचे आहे. कोणासाठी? नीताने खोडकरपणे विचारले. काय ताई तुम्ही पण, मला ते सर्वांसाठी बनवायचं आहे म्हणत मीराने त्यांना मदत करायला सुरुवात केली. घरातले सगळे आपापल्या कामात आणि आनंदात व्यस्त होते. निहारिकाला असे वाटले की तिच्या उपस्थितीचा त्यांना अजिबात त्रास होत नाही. सर्वांना पाहून ती अस्वस्थ होऊन ती निघणारच होती. तेवढ्यात मीरा म्हणाली, निहारिका, तुम्हीही या. मला या लोकांसाठी हे सर्व करण्यात रस नाही. खरं तर ते माझ्या लक्ष देण्यास पात्र नाहीत. निहारिका म्हणाली. फोन कानाला लावला आणि निघून गेली.
मी या चटकिनीला बाहेर काढणार, नीता म्हणाली. ताई, त्यांना जाऊ द्या, ती नाराज आहे, मीरा म्हणाली. मीरा, तुझा हा चांगुलपणा एके दिवशी तुला नष्ट करेल, नीता म्हणाली. चांगले असणे वाईट नाहीये, नाही का ताई? आणि तसेही माझी आई म्हणायची की राग आणि द्वेष जे बदलू शकत नाही ते प्रेमाने बदलता येईल, मीरा म्हणाली आणि पुन्हा त्यांना मदत करायला लागली. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.